परमिट रूम व्यवसायाच्या नूतनीकरण फीमध्ये पंधरा टक्के वाढ आणि परमिट रूममधील मद्य विक्रीवर दहा टक्के वॅट टॅक्स रद्द करण्यात यावा, या मागणीसाठी federation of hotel association Maharashtra यांच्या वतीनं एक दिवसासाठी मद्य विक्री बंद ठेवून सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. शासनाकडून दरवर्षी फीमध्ये वाढ होत असते. सध्या सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस करता परमिट रूम अनुज्ञप्ती नूतनीकरण फीमध्ये भरमसाठ पंधरा टक्के वाढ केलेली आहे. ही वाढ परमिट रूम व्यावसायिकांना आणि ग्राहकांना न परवडणारी आहे, ती रद्द व्हावी. परमिट रूम धारकांना मद्यविक्रीवरती असलेला वॅट टॅक्स पाचवरून दहा टक्के केलेला आहे. हा वॅट टॅक्स शासनाकडून रद्द होऊन शासनास टॅक्समधून महसूल मिळण्यासाठी तो मद्य तयार होणाऱ्या ठिकाणी म्हणजेच फर्स्ट पॉईंटला लावण्यात यावा. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर ही ड वर्ग महानगरपालिका आहे. यामध्ये तीन शहरांचे जोडून महानगरपालिका बनवली असल्याने लोकसंख्या आधारित फी वाढ करणे येथे योग्य होणार नाही. कारण सांगलीमध्ये कोणतेही पर्यटन स्थळ, धार्मिक स्थळ, मोठी बाजारपेठ नसल्याने येथे येणारे ग्राहक मर्यादित आहेत. अशावेळी तीन शहरांचे लोकसंख्यांवर आधारित आकारण्यात फी आलेली आहे. फी सांगली, मिरज आणि कुपवाड तीनही शहरातील व्यावसायिकांवर अन्यायकारक आहे. तेव्हा सांगली शहरातील लोकसंख्येवर आणि मिरज शहरातील लोकसंख्येवर तसेच कुपवाड शहरातील लोकसंख्येवर वेगवेगळी फी आकारण्यात आकारणी करण्यात यावी, असे निवेदन जिल्हाधिकारी यांना फेडरेशन ऑफ हॉटेल असोसिएशनचे वतीनं देण्यात आले आहे.
आज वीस तारीख, आज पूर्ण महाराष्ट्राने फेडरेशन ऑफ महाराष्ट्र हॉटेल असोसिएशनच्या वतीनं आज सगळे हॉटेलवाले आणि परमिट रूमवाल्यांनी बंद पुकारलेला आहे. वर्षानुवर्ष दरवर्षी प्रा हे वाढीव कर पंधरा टक्के वीस टक्क्यानं वाढत चाललेला आहे. तसंच वॅट टॅक्स वाढत चाललेला आहे. हे मनमानी टॅक्स दरवर्षी कोणालाही विश्वासात न घेता हे वाढत चाललेलं आहे. जर असंच झालं तर आपल्यासारख्या या ड वर्ग महापालिकेच्या हॉटेलवाल्यांना धंदा करायचं फार अवघड होणार आहे. आणि त्यात बऱ्याच हॉटेलवाल्यांची आता पूर्ण परिस्थिती अशी झालेली आहे की यावर्षी लायसन्स रिन्यू न करणे आणि आपलं हॉटेल बंद करणे इथंपर्यंतची परिस्थिती आलेली आहे. त्यामुळं सरकारने आपला निर्णय हा मागा घेऊन पंधरा टक्के लायसन्स फी वाढ आणि दहा टक्के वॅट टॅक्सवर वाढ केलेलं ताबडतोब मागं घेऊन ह्या छोट्या छोट्या व्यापाऱ्यांचं काम सोपं करणे आणि त्यांचा धंदा कायमचं चालू ठेवणे यावर पूर ह्याचा विचार करणे, टिकवणे ह्याचा विचार करण्यात यावा, ही आमची सगळ्यांच्या वतीनं नम्र विनंती आहे. तसंच आज फेडरेशन ऑफ हॉटेल असोसिएशन महाराष्ट्राच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्र बंद पुकारलेला आहे. या विषय गंभीर आहे. हे विषय गंभीरानं विचार करून सरकारनं ताबडतोब ह्याच्यावर निर्णय घ्यावा ही विनंती.